काय सांगाल दादा, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण सर्वजण जमलो आहोत. नेमकं काय विषय आहे?
नमस्कार, मी विश्वनाथ सुरडकर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. आमचा विषय असा दिव्यांग बांधवांचा आहे की शासनाने सप्टेंबर माय सप्टेंबरमध्ये जे दीड हजारावरनं अडीच हजार रुपये मानधन केलं आहे आणि ते मानधन काही मोजक्याच दिव्यांग लोकांना आतापर्यंत मिळत आहे. म्हणून आम्ही आज जामनेर तालुक्यातून ज्या ज्या दिव्यांग लोकांना अडीच हजार रुपये मानधन मिळण्याचं अपेक्षित होतं त्या लोकांना आजपर्यंत मिळालं नाही आणि ते तक्रार घेऊन आम्ही आज जळगाव दिव्यांग विभाग जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलो आहोत. आमची समस्या अशी आहे की त्यांचं वेळोवेळी म्हणणं होतं की तुम्ही मा डीबीटी करून तुमचे ऑनलाईन डॉक्युमेंट करणं अपेक्षित आहे. आम्ही ते दोन दोन वेळा अपेक्षित ऑनलाईन केले, परंतु अद्यापही आम्हाला अडीच हजार रुपये मिळत नाही. म्हणून आमची समस्या कोणी ऐकायला तयार नाही. प्रशासनाच्या दरबारी गेलो, प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी आम्हाला उडवडीचे उत्तर देतात. आता आमच्या दिव्यांग लोकांनी कोणाकडे जावं, कोणाकडे त्या मानधनाची वाढीव रक्कम मागावी, हा प्रश्न आमच्या समोर आज मोठा आहे. म्हणून त्याकरता आम्ही सर्व दिव्यांग बांधवांनी विचार केला की आपण जळगावच्या ठिकाणी जर जिल्ह्याच्या ठिकाणी जर गेलो तर आपली समस्या या ठिकाणी सोडवल्या जाईल आणि आपले जे हक्काचे अडीच हजार रुपये ते कुठेतरी मिळतील या आशेने आम्ही आज जळगाव या ठिकाणी आलो आहोत.
किती महिन्यापासून तुमचं थकीत आहे?
आज दोन महिने झालेत माझं मानधन थकीत आहे आणि आमच्या जामनेर तालुक्याचा जर विचार केला तर जवळजवळ सातशे आठशे दिव्यांग लोकांना अद्याप अडीच हजार रुपये मानधन मिळालं नाही.
सर्व दिव्यांग बांधव जामनेर तालुक्यातूनच होते.
नाही नाही भुसावळची.
नाही काही भुस आम्ही भुसावळ म्हणजे जिल्ह्यातून या ठिकाणी दिव्यांग सगळे एकत्र आलो आहोत. आज असा जामनेरचा विषय नाही की त्या भुसावळचा विषय नाही, पूर्ण महाराष्ट्रातल्याच दिव्यांगांचा हा विषय आहे की ज्या लोकांना अडीच हजार रुपये अपेक्षित आहे त्या लोकांना मिळत नाही. आणि जे लोक गरजू आहे ना की आज लोक ते मानधनावर अपेक्षित आहे त्या लोकांना जर अडीच हजार रुपये मिळाले तर ते दोन टायमाचं जेवण करू शकता आणि ज्या लोकांना जर पैसेच मिळाले नाही तर आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आहे. तर आम्ही शासनाला प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही जे ठरवल्याप्रमाणे डीबीटीच्या पोर्टलच्या द्वारे तुम्ही दिव्यांगांना अडीच हजार रुपये मानधन देऊ केलंय त्या अद्याप तुम्ही देत नाहीये. ज्या लोकांना दिलं त्या लोकांना फायदा आहे, ज्या लोकांना दिलं नाही त्या लोकांना उपासाच्या उपासाच्या पोटी आहे, त्या लोकांना आज मरणाच्या दारी आहे. तर माझी शासनाला विनंती आहे की आपण याकडे लक्ष घालून जे काम कुचारपणा कर्मचारी करत असतील दिव्यांग विभागातले त्यांच्यावर थोडी दमदट्टी देऊन ते दिव्यांग लोकांचे प्रश्न सोडवण्यात यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
तुम्ही जामनेर तहसील कार्यालयात गेला होता, काय घडलं तुमच्यासोबत?
आम्ही जामनेर तहसीलमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी दिव्यांग विभाग आहे, त्या मॅडमकडे मी स्वतः गेलो आणि लोकांच्या समस्याही घेऊन गेलो. मॅडमला मी विचारणा केली की आमचे दोन अडी अडीच हजार रुपये जे मिळणं होते ते मिळाले नाही. तर मॅडमने आम्हाला उत्तर दिलं की तुम्ही तुमचे डॉक्युमेंट ऑनलाईन करा. मी माझे डॉक्युमेंट स्वतःच्या डॉक्युमेंट दोन महिने झाले ऑनलाईन केले. मी त्यांना प्रश्न केला की जर दोन महिन्यापासून मी जर डॉक्युमेंट ऑनलाईन केले असतील, सगळं डीबीटी केले असेल, तर मग अडीच हजार रुपये का नाही आले? तर त्यांचं उत्तर आहे मला एक आहे की मी यामध्ये काही करू शकत नाही, जे राज्य सरकार करील तेच आहे, राज्य सरकार तुम्हाला जेवढे पैसे देईल तेवढेच येतील, माझ्याकडनं हे माझ्याकडनं जे काम आहे मी ते पूर्ण केलं. त्यांचं हे उत्तर आम्हाला येतं.
पुढचा पाऊल काय राहणार तुमचं?
आता पुढचं पाऊल तर आम्ही निवेदन या ठिकाणी दिलंय. जळगावमध्ये जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं. येणाऱ्या आठ दिवसात जर आमच्या दिव्यांग बांधवांच्या समस्या जर सोडवल्या गेल्या नाही तर आम्ही दिव्यांग बांधव एक निर्णय घेतला की जामनेर तहसील समोर अन्नत्याग उपोषण आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. जर आमच्या आठ दिवसात मागण्या पूर्ण न झाल्या तर आम्ही या उपोषणाचं पाऊल घेणार आहे. कारण आम्ही काय करणार आहे, आज बी आमच्याकडे हात पाय नाही आहे, हात असून पाय असून आम्ही चालू शकत नाही, हात असून आम्ही काही कामधंदे करू शकत नाही. जर आम्ही शासनाच्या दोन पैशाच्या भरोश्यावर जर जीवन जगत असेल तर ते सुद्धा वेळेवर मिळत नाही. मग याच्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय कुठला? तर आम्ही उपोषणाच्या मार्गानेच आम्ही हे आंदोलन करणार आहे. आणि आम्ही शासनाला एक विनंती करतो की आमच्यावर हे वेळ येऊ देऊ नका उपोषणाची, हे तात्काळ आमचे प्रश्न जे मार्गी लावा.
राज्याचे संकट मोचकांच्या गावातले तुम्ही आहात, तर त्यांच्याकडे काही विनवणी केली आहे का तुम्ही?
हा राज्याचे संकटमोचक सन्माननीय माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्याकडे मोठ्या अपेक्षेने आम्ही बघतो आणि ते आमच्या अपेक्षा पूर्ण करता, याच्यात दुमत नाही. आणि आमचे कुठल्या मंत्री महोदय, आमदार, खासदार यांच्याकडे नाही, कारण की त्यांनी जो शासनाकडे पाठपुरावा करून आमच्यासाठी अडीच हजार रुपये मानधन मान मंजूर करून घेतलं, शासनाने मंजूर करून दिलं, पण पर शासनाचे कर्मचारी याच्यामध्ये हलगर्जीपणा करताय. आमचं पर शासनाशी भांडण आहे. आमचे गिरीश भाऊ महाजन आमचे देवता आहे, ते आमच्यासाठी अहोरात्र काम करतात. गिरीश भाऊच्या बद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. गिरीश भाऊ आमचे प्रश्न वेळोवेळी सोडवत असतात.
निवेदन दिल्यावर काय सांगितलं तुम्हाला?
आम्हाला निवेदन या ठिकाणी देण्यात आलं. आम्ही मॅडमला निवेदन दिलं. मॅडमनं आम्हाला सांगितलं की आमच्याकडचे जे कार्य आहे आम्ही ते पूर्ण केले, तुमचे डॉक्युमेंट जे आहे ते आम्ही ऑनलाईन केले, तुमचे नाव ऑनलाईनमध्ये दिसत आहे. मग आम्ही त्यांना प्रश्न केला, आमचे ऑनलाईनला जर नावं दिसत आहे तर पगार का पडत नाही? आमचा सिंपल प्रश्न आहे त्यांनी त्यांच्यासाठी, पण त्याच्यावर मी ते आमचं समाधानकारक उत्तर द्यायला तयार नाही मॅडम.